आमदार संजय केळकर यांच्या समतोल सेवा फाउंडेशनतर्फे दररोज सिव्हिल हॉस्पिटल येथील रुग्णांच्या नातेवाईकांना मोफत अन्नदान करण्यात येतं. काल विजयादशमीच्या दिवशी अन्नदान उपक्रमाला तीन हजार दिवस पूर्ण झाले आहेत. आमदार संजय केळकर यांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन रुग्णांच्या नातेवाईकांना अन्नदान केलंय. यावेळी समतोल सेवा फाउंडेशनचे विजय जाधव, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, ठाणे महानगरपालिकेचे परिवहन सदस्य विकास पाटील उपस्थित होते. समतोल सेवा फाउंडेशनतर्फे घेतलेला हा एक सेवेचा अनोखा व्रत आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शेकडो रुग्ण येत असतात. या ठिकाणी वाडा, जव्हार व इतर ग्रामीण भागातून रुग्ण उपचाराकरिता दाखल होतात. त्यांच्या नातेवाईकांची जेवणाची गैरसोय होऊ नये यासाठी समतोल सेवा फाउंडेशनमार्फत गेल्या अनेक वर्षापासून मोफत अन्नदानाची सेवा इथे राबवली जाते. अन्नदानाचा तीस हजारावा दिवस होता. ही सेवा सुरू केल्यापासून सहा लाखाच्या वर लोकांना अन्नदान करण्यात आलं आहे, अशी माहिती आमदार संजय केळकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
तो आप लोग का भी पूछना पड़ता है ना, खाना कैसा है. हाँ, ते तिकडे बघ. क्या हुआ है? जेवण हे ते सगळ्या हे अन्नछत्र आहे आणि एका कर्तव्याच्या भावनेने, सेवेच्या भावनेने जे गरजू गरीब आहेत, निरनिराळ्या खेड्यापाड्यातून येतात आणि त्यांचे जे पेशंट असतात त्यांना ते त्या ठिकाणी त्यांच्यासाठी काम करतात. तर आज तीन हजारावा दिवस आहे. आम्हाला अतिशय समाधान वाटतं की सलग तीन हजार दिवस म्हणजे आठ वर्षाच्या वर जवळजवळ साडेसहा सात लाख लोक या माध्यमातून त्यांना जेवण देता आलं, या अन्नछत्राचा लाभ झाला. आणि मला असं वाटतं की हे ही एक सेवा आहे, जशी आरोग्य सेवा आहे तशी ही अन्नछत्राच्या माध्यमातून सेवा आहे आणि अनेकांचे हात याच्यामध्ये लागलेले आहेत. अनेक जण तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी निरनिराळ्या माध्यमातून या ठिकाणी या अन्नछत्राला देत असतं आणि त्याच्या पा माध्यमातून हे अखंडपणे चालतं आहे. दररोजचा खर्च देखील काही लोक देत असतात त्यांच्या वाढदिवसाला, काही चांगला प्रसंग असेल त्या निमित्ताने, कोणाचं बारसं असेल, आणि त्याच्यामुळे हा गाडा जो आहे तो खऱ्या अर्थाने ठाणेकर आणि ठाण्यातले जे दानशूर लोक आहेत, मंदिरं आहेत, त्यांच्या माध्यमातून देखील हा गाडा चालू आहे. आज आम्ही तीन हजाराव्या दिवशी या हॉस्पिटलच्या आवारामध्ये त्यांना ही सेवा जी आहे ती देण्याकरता आम्ही सगळी मंडळी चालू आहे. आम्हाला हे समाधान आहे आणि हे अखंडितपणे चालत ठेवण्याचं आमचा हा संकल्प आहे.